आता मस्तपैकी ह्या दोघांची सुपारी फुटलेली मित्रांनो, काही टेन्शन नाही. आई बापाच्या पण चेहऱ्यावर हसू आहे, मामाच्या पण आहे, समध्या नातेवाईकांच्या पण आहे, म्हणजे समध्यांना मान्य आहे. टेन्शन घ्यायचं नाही. 4 महिने साखरपुडा दणदणाटमध्ये मी करणार आहे. आता सुपारी फुटली आहे, लग्नाचा बघू आपण.
मी शब्द ध्यानात ठेव.
हो, मग काय? विषय नाही. आणि दोघांचं फोन पे, गुगल पे नंबर सांगा लगेच. तुमच्या माझं दक्षिणा काय असेल ते सोडून टाकतो लगेच. काय नंबर?
काय म्हणला ती?
होय मला.
नाही नाही, ती म्हणलाय दणदणाटपणे मी करणार आहे.
हा हा, तिचं काढ बाबा, काढ. थर कापतात बघा तिचं कसं. खोटं वाटत होतं तुम्हाला? पुरावा पुढे हो का, बघा हो का, हे बघा. हाय का डोळ्यात पाणी हाय का ताईच्या? पुरीची सुपारी फुटती. हसती का घरात दिली म्हणून हसती या, नाही तर रडू आला असता नाही ग.
हसते नाही तर इथं वय. बसायचं पण कळलं नसतं मला. जावायला किती लाज होती.
नाही नाही, रड वाढ वाढ घाल किती आता वाढ हातात, हा. बरोबर दिसत रे. वाढ लाडू. बोल्या तिकडलं संभळ तू समज काय. हा. ओ वहिनी आल्या वय लास्टला. इकडं बघा, फोटो काढू द्या.
तुम्ही तिकडे या म्हणते.
डोळ्यात बोट घाली म्हणतात, काय म्हणतात?
तुझ्या पदर माग सरकव. कोण कोण ववाळते कळ नाही, कुठली बाय ओवळून गेली काय कळ नाही. हा?
इकडं बघ.
हा.
हे पुरवल्या त्या, ही भाच्या त्या बघितल्या इकडं.
हे राहिले इथं मेन इकडे पूर्ण इकडे बघा.
हे माझी सख्खी आजी, आईची आई आहे आमच्या. आणि हे जर नातू आहेत समजा. मी प्रत्येक चांगल्या कार्यामध्ये तुमचा हात पाहिजे. कुणी नसलं तरी जमन, तुम्ही आला म्हणजे समजा आले कोंडे आले माझ्यासाठी. बघितलं का? हसा एकदा.
हा, मग इकडे बघ.
पडायचे पडायचे.
त्यांच्यात नाव करून टाकले.
अजून एक मामा राहिले, कुठे गेले?
ते दुसरा मामा राहिला. इकडं जेवण करायला बसले ते. बोले वाटतो. हा का रे बाळा? हा, भूक लागली वय. सकाळ जर खातायला का तुम्ही? इकडे जेवायला वाढलं, इकडे बसले ते. केशव, तू आतमध्ये जाऊन लाडू आण डायरेक्ट एका पाटीत लाडूचं. इकडं भाजी, इकडं भात केलाय, तिकडं सुकी भाजी, पुऱ्या आणि लाडू.
न्याम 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 न्याम. नवरीची आजी, ताईची सासू. चाकू इकडे बघ.
सुरी.
साक्षी इकडे बघ.
साक्षी पुढल्या वर्षी तिच्या जाग्यावर तू पाहिजेत असं काय तसंच होतं ती. ही बोट कधी वर करायची सवय नाही. ती लहानपणापासून एक डोळ्यात बोट घालायचो म्हणून ती ही म्हणलं की भ्या वाटतं.
त्यांना हाऊस करायची अजून.
हा, आता बापूला बसव. हा लाव, चल.
सुटे.
हात लाव की, हात लाव.
इकडे बघ की. तसं बी हात थरथर कापतोय का?
नाही, इकडे बघ.
हा, नॉर्मल बघा, सोडा हात खाली. हा, इकडे बघा फक्त.
हे आताशी मैत्रीण आल्या तिच्या.
परत घे मग काय झालं?
हा, बघितल्या. आताशी आलं ए मैत्रिणी, आताशी समजा झाल्या. तिला आगाव येत आंब जाते आणायला. मामा आले बघा, हे भगवानचे मामा. हा, ही आजी नवरदेवाची आणि माझी सखी मावशी बघितलं.
आता थोडं थोडं पटपट.
दाजीला म्हणलं माहिती, माझ्या समोर म्हणलं.
ही आजी माझी बघितलं का?
ए, तुम्ही मोबाईल फोटो कसं काढा?
आजी, आजी इकडे बघ.
सागर.
आमची आजी ना आता आजी लावायला लागली इकडं.
गंधीत लावा गेला.
आजी आजी आजी.
तुमची आणू का आजी?
अरे आजीच्या मी
आजी म्हणजे
मावशी पण आहे की.
टाक टाक उठी.
इकडे ये, इकडे ये. तात्या.
हा.
तिची लेक तिथं.
अजून हा, अजून एक कॅमेरा देऊ का?
तिची लेक इथं.
वा.
कुठे गेली लेक?
सगळ्या लेकीच आहेत.
कुठे या? अरे ये की मावशी, तू तर ये की.
झालं का?
हा?
आखी लई शांत बसली गप्प तिकडे. हाय का ती एक दोन बघितलं का?
काढले काढले काढले.
नुसतं बघत बसली.
आजीचा फोटो काढला.
कुठली आजी तर?
हा.
खुर्ची बस आपली.
ए आजी जा खुर्ची बस.
ये, ये, ये इकडं.
ये इकडे पायरे बस नाही.
आजीला बी हवस आहे.
मग हवस आहे.
काढा फोटो समजा. ती घरात मुळ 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 हा?
जावायला
लाडकी लेक, लाडकी लेकीची हसत हसत सुपारी फुटती, ओटी भरती. हा.
अरे जावायला लेकावणे सांभाळलं.
घर जावाय काय आहे मग काय?
ए, घर जावं मला प्रॉपर्टी द्यायला लागते बाबा.
त्याच आहे समज.
आज्यांचा फोटो काढ की, दोन आजे उभा आहेत.
आजी आता शिंग निघल्या, कुठं होता काय इतके वेळ? आवाज नाही काय नाही.
तिला आपल्या पुल्ल्या त्या, ते आपले डायलॉग शिकल्यात शूटिंग, हा शूटिंग मधलं.
तुझा कॅमेरा
हे मामाची मुलगी.
घेतलाय मी ओटी भरल्यावर आलाय.
कोणाचा ओप्पो मध्ये काढतो?
त्याच्याकडे चालेल, मला दिला असतं घेतलं असतं.
हे आजोबा आहेत, वडिलाचे वडील, आणि पलीकडे आहे ते
ये की पुढे जरा.
थांबा, थांबा, थांबा.
मुलीचे आजोबा आणि माझे आजोबा.
तुझं येई नाही मध्ये.
मामा
मामीला फोटो काढू दे, मामी कॅमेराकडे बघ, तुझ्याकडे पण नाही.
मग मामीचं पण लक्ष समजा माझ्याकडे आहे, तुला काय माहित.
काम तुझ्याकडे आहे तर नजर इकडे.
टेका टेका या इथं.
इकडे रे एक मिनिट. ए सागर इकडे बघ.
हा हा हा, असं कोणी लावलंच नाही आतापर्यंत.
हा
आता कसं काय वटी भरल्यासारखं वाटलं का?
नात या नात
आता भारी वाटलं. हात लावा वटीला हात लावा.
कस काय जोडा कसा वाटतोय?
काढला ना.
हा
नाही भारी गेले.
सुट्या इकडे बघ पूजा थोडी अशी तिरकी बस इकडं.
कॅमेऱ्यात.
हा टेक टेक थोडी आपले टेक इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जेवायचं नाही, ते सगळं झाल्याशिवाय जेवायचं नाही.
इथं कॅमेऱ्यात बघ की.
प्रियंका कुठे गेली रे?
हा खरं मी म्हणणार होतो आता कुठं
अरे ह्याची बायको बघून माझ्या बायकोची आठवण आली, तवर विसरलो होतो. माझी बायको कुठे आहे?
कुठे गेली?
अरे 4 तास झालं.
अरे येडे, ह्याची बायको बघून आठवण आली मला. हा हा आली की दिसली होती सकाळी.
आले आले.
नानाने अजून एक जोड आणली.
वहिनी इथं जीव खालीवर व्हायला लागला, देवा दिसाना म्हणून.
आणि ही आहे सखी चुलती सुटीची, म्हणजे ताईची सखी जाऊ,
सागर पुढे बघ इकडं.
काकी
एकदम बारकी काकी.
छोटी काकी.
ए लाईट तुझं काय मध्ये मध्ये येते.
यांचा एक फोटो काढा.
कॅमेरा इकडे काढा.
हा
थांबा, चुलती इकडे बघा, चुलती
इकडे काढा बरं, हे येऊ द्या.
सासूबाई.
नवरदेव
चेंज.
होय सोमा नीट की व्हिडिओ.
कुठं गेलती का? दम टाकला तू, तू गायबच झालती तू.
वहिनी दिसलाच नाही सकाळपासून, गाडीत उतरल्यापासून दिसलाच नाही मला. बावड्या कारण झोपातले नाही.
हात नंतर करतो कशाला.
भाकर बंद करायची काय? वहिनी वहिनी इकडे बघा.
ए, इकडे बघ
तू साखर मागून घेतोय माझ्या, त्या हातात दिली ही खातोय.
सागर.
इकडे बघ प्रियंका. दोघी ही दोघी बहिणीच्या मुली त्या.
मोबाईल कॅमेराच्या मध्ये आण नका माझ्या.
ही काय हिथं येते, हिथं जी दिसते ना हे मावस बहीण, हिच्या दोन मुली त्या, ही बघितल्या का?
मामाची सुपारी.
वहिनी, भाव सांभाळायचा असतो वहिनी.
इकडे इकडे.
पार्टी आपली.
इकडली पार्टी आपली.
तेवढं खाली ती मोबाईल हँग झाला माझा.
आहे इकडे बघ. कोणाची आहे?
हा, इकडे बघा.
काय चालू आहे?
माझी आई राहिली म्हणलं, तात्या म्हणतोय माझी आई नाही काय, तुझी आहे का?
माझी आई पण आहे की.
आहे गे, इकडे बघ आहे.
तिघांची आई. तू भरली का?
आई इकडे बघ.
भरले सगळे आले. थोडं परत राहिले असते, झाले सगळे.
इकडे बघा.
ए, वहिनी आल्या त्या.
नको नको.
ए, कालवा कर ना काय, थांबा.
हे आमच्या वहिनी त्या.
दादा.
वहिनी गायन भारी करतात, हिथंच करतात.
तू लावलं का नाही ग? दिसली नाही तू मावशा.
तसंच बसा, फोटो काढायचं म्हणलं मध्ये आले.
केलं. हो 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 की तयार पण नुसतं गप्पच आहे, नुसतं बघत बसतंय तोंडाकडे, नुसतं बघत बसते. मग तर नुसतं बघतीच आहे ती बघायचं. होय का?
पाया पडताना तिला पाया पडू नका.
घेऊन जा, घेऊन जा. कसा हसका मुकडा आहे, कसा आहे?
खुश आहे, खुश आहे.
कसं दिसतंय कसं? हा मामा, चला तिथं बसा. जेवाय बसल्या समजा कर बाळा. हा, जेवतो जेवतो, जेवा जेवा तुम्ही जेवा. जेवा. हा. ए, जेवा तुम्ही आता. बघ.